आज आपण साने गुरुजी यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. साने गुरुजी यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने आहे. चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी त्यांचा जन्म कोकण पालगड येथे झाला. त्यांचा मृत्यू अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी झाला. त्यांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये विद्यार्थी नावाचे मासिक काढले. कायदेभंग चळवळीत एकोणीसशे तीसमध्ये सहभाग व त्यांना दोन वर्षाचा तुरुंगवास धुळे येथे झाला. त्यांनी एकोणीसशे छत्तीसच्या जळगावमधील फैजपूरच्या अधिवेशनात हातभार लावला. त्यांनी एकोणीसशे अड अडोतीसमध्ये काँग्रेस नावाचे साप्ताहिक काढले. पत्री हा पहिला काव्यसंग्रह काढला, परंतु तो ब्रिटिशांकडून जप्त झाला. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर हरिजनांना खुले व्हावे म्हणून उपोषण केले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये काँग्रेस पक्षाशी न पटल्यामुळे समाजवादी पक्षात प्रवेश व त्या पक्षाच्या तत्त्वज्ञानाच्या प्रसारासाठी साधना साप्ताहिक काढले. नाशिक तुरुंगात असताना श्यामची आई हा ही सुप्रसिद्ध कादंबरी लिहिली. यावर प्र के अत्रे यांनी चित्रपट काढला. तो चित्रपट पहिल्या राष्ट्रपती पदाचा मानकरी ठरला. साने गुरुजींनी श्यामची आई, क्रांती, समाजधर्म, स्त्रीजीवन, सुंदर पत्रे, आपण सारे भाऊ, पत्री हा काव्यसंग्रह लिहिला.